परिवहन आयुक्त कार्यालय तर्फे अंमलबजावणी करण्यात येत असलेल्या फिटनेस विलंब शुल्क बाबत लवकरच निर्णय घेण्यात येईल. सोलापूर येथील नवनिर्वाचित लोकसभा खासदार प्रणितीताई शिंदे यांनी लोकसभेत हे मुद्दा मांडणार असा शब्द दिला. संपूर्ण महाराष्ट्रातील वाहनधारकांच्या या जिव्हाळ्याच्या विषयावर रियाज सय्यद यांनी घेतली नवनिर्वाचित खासदार प्रणितीताई शिंदे यांची भेट. पासिंग विलंब शुल्क आकारण्यात येत असल्याने तसेच वाहनधारकांना प्रति दिवस 50 रुपये याप्रमाणे अतिरिक्त दंड आकारण्यात येत आहे. यामुळे वाहनधारकांचे कंबरडे पूर्णतः मोडलेले आहे. याबाबत Vahtuk Sanghatana Sanyukt Mahasangh तसेच रिक्षाचालक संघटना कृती समिती सोलापूर यांच्यातर्फे प्राप्त निवेदनाची दखल घेऊन तसेच सविस्तर माहिती घेऊन लवकरात लवकर प्रश्न मार्गी लावू असे आश्वासन नवनिर्वाचित लोकसभा खासदार प्रणितीताई शिंदे यांनी दिले आहे. याबाबत लवकरच केंद्रीय परिवहन मंत्री नितीन गडकरी साहेब यांची भेट घेऊन त्यांच्याशी चर्चा करून निर्णय घेण्यात येईल, असेही त्या म्हणाल्या. याचवेळी रियाज सय्यद यांनी माजी केंद्रीय गृहमंत्री सुशील कुमार शिंदे साहेबांनाही फिटनेस विलंब दंडाबाबत सविस्तर माहिती दिली. शिंदे साहेबांनी आपला मोलाचा मार्गदर्शन केला व हे दंड बंद करण्यासाठी लवकरच तोडगा काढू असे आश्वासन दिले. परिवहन विभागातर्फे अंमलबजावणी करण्यात येत असलेल्या पासिंग विलंब शुल्काबाबतचा निर्णय हा पूर्णतः बेकायदेशीर असून उच्च न्यायालयामध्ये दाखल झालेल्या 2016च्या अधिसूचनेनुसार उच्च न्यायालयाने निर्णय दिलेला आहे. परंतु 2019 तसेच 2021 मध्ये सदर अधिसूचनेत सुधारणा करून केंद्रीय सडक व परिवहन विभागातर्फे नवीन अधिसूचना काढण्यात आलेली असताना सुद्धा त्या अधिसूचनेचे पालन करता वाहनधारकांवर बेकायदेशीर दंडाची अंमलबजावणी करण्यात येत आहे, ज्यामुळे वाहनधारकांना हजारो रुपयांचा आर्थिक भुर्दंड बसत आहे. या मुख्य विषयावर भर देत रियाज भाई सय्यद यांनी रिक्षासह इतर वाहनांबाबत येत असलेल्या समस्या, अडचणी प्रणिती ताई शिंदे यांच्यासमोर मांडल्या व या विषयांवर लवकरात लवकर मार्ग काढून रिक्षासह इतर वाहनधारकांना सुद्धा न्याय मिळवून द्यावा अशी विनंती केली. यावेळी कृती समितीचे पदाधिकारी रियाज सय्यद, जब्बार शेख, मोहसिन बागवान, अजीज खान, सलीम मुल्ला, कोमारो सय्यद उपस्थित होते.